नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवलेली आहे शिमला मिरचीची एक रेसिपी, जी मी सुद्धा पहिल्यांदाच ट्राय केली होती आणि खूप छान झाली होती. ही रेसिपी माझ्या फ्रेंडनी माझ्यासोबत शेअर केली होती, म्हणून मी बनवून बघितली आणि चवीला खूप छान लागत होती. इथे मी एका भांड्यात एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ बाजारात मिळतं, पॅकिंगचंच वापरलेलं आहे. तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. इथं 2 पाकळ्या लसूणच्या मी किसून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. तर मसाल्यांपैकी इथे मी 1 चमची लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजेच चटणी घेतलेली आहे, पाव चमची हळद घेतलेली आहे, जिरं, ओवा आणि धने पावडर घेतलेला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तर तेलामुळे घशामध्ये कोरडं होणार नाही. तर तेल टाकून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. इडलीचं जसं बॅटर असतं तसंच बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवते. शिमला मिरची कट करताना व्हिडिओमध्ये जशी दाखवली आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायची. आतमधल्या बियासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी देठ काढून बिया काढून घेतल्या. शिमला मिरचीची अशी गोल गोल रिंग कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी दोघं शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की शिमला मिरचीची जी रिंग कापलेली आहे ती ठेवायची आहे. तर इथे आधी रिंग सगळ्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे. याला आपण शिमला मिरचीची भजीसुद्धा म्हणू शकतो, कारण की त्याची चव थोडी थोडी मिरचीची भजीसारखीच लागत होती. इथे मी झाकण लावून ठेवलेलं आहे. 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पीठ जे आहे ते शिजून जातं. आता 5 मिनिटांनंतर यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकण लावून 3 ते 4 मिनिटांपर्यंत वाफू दिलेलं आहे. म्हणजे पीठ जे आहे ते आतमध्ये कच्चं लागणार नाही, तर तेलामुळे छान शिजून पण जातील. तर इथे मी सगळे रिंग्स जे आहेत ते फ्लिप करून घेते, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा हे छानपैकी शिजतील. झाकण लावून पुन्हा एक वाफ काढायची आहे. तर अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये छान असे शिमला मिरचीची ही रेसिपी बनवून तयार होते. चवीला सुद्धा खूप छान लागत होती. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आजचा कुकिंग व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.